Seven news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अवैध वाळू मुरुम माफिया यांचा हैदोस, महसुलातील अधिकारी व नागरिकांचे प्राण धोक्यात. शिवसेना उबाठा. शहरालगत लळिंगपासून चितोड, रावेर, जुन्नर, नकाणे, हरणमाळ, सांजोरी वगैरे हा संपूर्ण परिसर मोठ्या प्रमाणावर गौण खनिज माफियांच्या लुटमारीचा अड्डा बनलेला असून महसूल विभागाच्या अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे या पट्ट्यातून निघणाऱ्या कोट्यावधींच्या मुरुम, माती, डांबरसारख्या गौण खनिजांची शासकीय रॉयल्टी बुडत असून टेकड्या साफ होत आहे. पर्यावरणाची अपरिमित हानी होत असल्याने कोट्यवधींच्या या चोरी महोत्सवात काही ग्राउंड लेव्हलची मंडळी लाखोंच्या चिंधी चोरीत गुंग आहेत. या सर्व गौण खनिज लूट महोत्सवाबाबत महसूल प्रशासन व धुळे तहसीलदार अनभिज्ञ असल्याचा देखावा करण्यात येत आहे. तरी त्यांच्यावर कारवाई न झाल्यास शिवसेना उबाठा आपल्यासमोर कार्यालयात जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण करेल असे सांगण्यात आलेले आहे. तसेच शिवसेना उपनेते शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर भगवान करंकाळ, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाने, निंबा मराठे, सुनील पाटील, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, महिला आघाडीच्या ज्योती चौधरी, महादू गवळी, शिवाजी शिरसाळे, कपिल लिंगायत, आबा हरळ, अजय चौधरी, सागर निकम तसेच विष्णू जावडेकर, गोकुळ बडगुजर, प्रदीप बडगुजर, योगेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
धुळे शहरामध्ये लगतच्या परिसरामध्ये जे मुरुम डबरचं आणि इतर यांचं जे वाळू उत्खनन करून गौण खजि खनिजांचं जे उत्खनन सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. रात्रीच्या वेळेला शेकडो आयवा या धुळ्याच्या महामार्गावरती फिरत आहेत. त्यांचा संबंधित यंत्रणेने पाठलाग केल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्या वाहनांवरती आयवा घालण्याचे प्रकार या ठिकाणी वाढत आहेत. अधिकारी कारवाईला गेला किंवा संदर्भ संदर्भातील कोणी जर तक्रार जर केली त्या तक्रारी त्या ठिकाणी आणून पाडण्यात येत आहेत. अत्यंत बेजबाबदारपणे या ठिकाणी प्रशासनाला चेकमेट देण्याचं काम हे वाळू माफिया या ठिकाणी करतायत. त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या वाळू माफियांवरती वर्षानुवर्ष आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही आहे. या वाळू माफियांचं कुठं कुठं उत्खनन सुरू आहे, यांच्या आयवाचे नंबर, तसेच यांनी कुठं कुठं उत्खनन करून ठेवलेलं आहे, मुरुम कोणत्या कोणत्या धुळे शहरामध्ये कोणत्या कोणत्या बांधकामांना यांनी पुरवलेलं आहे, तसेच यांचा मुरुम कोणत्या कोणत्या कामांवरती बाहेर गेलेला आहे, त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स या ठिकाणी आम्ही प्रांताधिकाऱ्यांना सोपवलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर, त्यानंतर वन विभाग आणि या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत आम्ही हे आंदोलन नेणार आहोत. कारण की या ठिकाणी वाल्मिक कराडसारखे लोक या धुळे जिल्ह्यामध्ये वा या वाळू उत्खननाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. आणि प्रांताधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी महसूल यंत्रणेमधले तहसीलदार असतील, काही सर्कल आहेत, काही तलाठी आहेत, यांचे देखील हात याच्यामध्ये बरबटलेले आहेत आणि ते बरबटलेले कोण लोक यांचे देखील नावं या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी केलेले प्रताप देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी उघड उघड करणार आहोत.
आणि जिल्हाधिकारी यांना शिरपूरला जे प्रकार चालू आहेत, शिरपूरच्या वाळू ठेक्यांवरती जे प्रकार चालू आहेत, तिथल्या प्रांताधिकाऱ्यांच्या देखील जीवाला त्या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये देखील अवगत करणार आहोत. आठ दिवसामध्ये जर प्रांताधिकाऱ्यांनी या वाळू उत्खननाच्या ठेकेदारांवरती कारवाई नाही केली, या ठिकाणी प्रांताधिकारी कार्यालय धुळ्याच्या बाहेर आम्ही तंबू टाकून या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व यंत्रणेला, भ्रष्टाचारी यंत्रणेला त्या ठिकाणी आम्ही उघडं पाडणार आहोत. तुम्हाला याच्याकरता भेटायला आलो की धुळे शहरालगत जे अवैध वाळू उत्खनन, मुरुम, डबार, रेती त्याचं जे उत्खनन होतं त्याच्या संदर्भामध्ये साहेब खूप क्रिटिकल परिस्थिती झालेली आहे. आजपर्यंत आम्ही तुम्हाला कधी भेटलो नाही या संदर्भामध्ये. आम्ही आजपर्यंत बघायच्या भूमिकेमध्ये होतो, पण आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की रात्रीच्या वेळेला जवळपास पन्नास ते शंभर आयवा लळिंगपासून तर थेट तुमच्या नकाने तलावापर्यंत अक्षरशः उच्छाद मांडलेला आहे. त्याचे काही व्हिडिओ आमच्याकडे आहेत, कोण संदर्भ कोण तिथं उत्खनन करतं त्याचे सगळे डिटेल तुमच्याकडे पण आहेत.
अप्पर तहसील.
सर्व जगजाहीर आहे ते कोण करतंय, काय करतंय, शिवाय कोणाला किती प्रमाणामध्ये काय चालू आहे, हप्ते चालू आहे, तहसीलदार काय कारवाई करतायत, ग्रामीणच्या तहसीलदार काय कारवाई करतायत, या डिपार्टमेंटचा कदम नावाचा जो आहे जो सगळे व्यवहार पाहतो त्या कदमचं नाव आमच्यापर्यंत आहे.
हां, अप्पर तहसीलदारकडे आहे ना. अप्पर तहसीलदार. हा, तिथे चालू आहे ना. अप्पर त जुना तहसील ऑफिस. अप्पर तहसीलदार.
विषय असा आहे साहेब की ठीक आहे, या गोष्टी सगळ्याच्या सगळ्या घडत राहतात, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण साहेब आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की हे लोक जे आहेत ना, यांच्यावरती जे महसूलचे कर्मचारी, काही तलाठी आहेत, काही कर्मचारी, त्यांना तुम्ही टार्गेट देता, त्यांच्यावरती कारवाई करा. त्यावेळेला जेव्हा हे कारवाई करायला जातात अक्षरशः त्यांच्या अंगावरती तर गाड्या घालण्याचे प्रकार होतातच आहे. पण आता साहेब या आयवावाल्यांनी इतका उच्छाद मांडून ठेवला की रस्त्याने जे फोर व्हीलरवाले जात आहेत त्यांच्या अंगावरती सुद्धा अक्षरशः रात्रीच्या वेळा गाड्या येत आहेत. काल रात्री सुरत बायपासला हा प्रकार झाला जो अत्यंत गंभीर होता. कोणीतरी अधिकारी मागे लागला की हे एकदम जोरामध्ये हायवे पळवतात, हायवे हायवेने. वास्तविक पाहता ही एकटी जबाबदारी महसूलची नाही, याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची पण जबाबदारी आहे. पोलीस प्रशासन महसूलच्या यांना सहकार्य करत नाही हेही आम्हाला माहिती आहे, पण यांना कधी यांना आवर घातला जाणार आहे, कारण की सर्वसामान्य जनता मरेल याच्यामध्ये, या पाठलागामध्ये अशी परिस्थिती झाली आहे. शिवाय जे आपल्या अंडरखाली जे आता धुळे आणि साक्री येतं, साक्रीचे जे लांबकानी निजामपूर मार्गे जे
शिवसेनेच्या वतीने धुळे जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या धुळे शहरामध्ये जो हे जे वाळू तस्कर आहेत यांनी जो उच्छाद मांडला आहे, यांनी ट्रक हजारो ट्रक रेती असेल, माती असेल, खडक, मुरुम हे सगळं जे चोरून नेल्याचं काम होतं आहे, दरोडा टाकण्याचं काम होत आहे आणि त्याला जर कोणी अडवलं तर याच महसूल अधिकाऱ्यांच्या बळी घ्यायला किंवा जीव घ्यायला सुद्धा ते मागे पुढे पाहत नाही. याच्याविरुद्ध आमची तक्रार होती. आम्ही साहेबांना या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी रावेरपासून तर चितोडपर्यंत, लळिंगपर्यंत दौरा तुम्ही केला पाहिजे आणि या ठिकाणी जे मोठे मोठे खनिज संपदा लुटल्या गेल्या, डोंगरच्या डोंगर नष्ट केले गेले, हे जर तुम्हाला दिसत नसेल तर यासारखं दुसरं दुर्दैव नाही. या ठिकाणी कुंभण शेत खात आहे असं मी आम्ही या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यांनी आम्हाला कठोर कारवाई करू आणि आज पाहणी करून आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं आहे.